इच्छाशक्ती आणि जिद्द असेल तर अशक्य गोष्टी ही शक्य होतात. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam पुणे येथून आपले स्वागत करतो. जर एखादी सहकारी गृहनिर्माण संस्थेमध्ये तुम्ही प्रॉपर्टी विकत घेतलेली असेल आणि त्या संस्थेमध्ये ज्यावेळेस तुम्ही सभासद नोंदणीसाठीचा अर्ज करत असतात आणि असा अर्ज जर संस्थेने नाकारला किंवा घेतला नाही तर अशा वेळी तुमच्याकडे काय पर्याय आहेत किंवा तुम्ही काय करू शकता हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. जर समजा संस्थेने तुमचा अर्ज जो आहे सभासद नोंदणीसाठीचा तो जर नाकारला तर येथे सहाय्यक निबंधक यांच्याकडे कलम तेवीस एक अ नुसार तो पाठवून तसा अर्ज सहाय्यक निबंधक कार्यालयाकडनं संस्थेकडे पाठवण्याची तरतूद आहे. आता असा अर्ज ज्यावेळेस सहाय्यक निबंधक यांच्या कार्यालयाकडून संस्थेकडे येत असतो तर यावेळी अर्ज मिळाल्यापासून साठ दिवसाच्या आत संस्थेला अर्जदाराचा सभासदत्व घेतलं किंवा नाकारलं याचा निर्णय जाहीर करणं किंवा देणं हे बंधनकारक आहे. आणि असा निर्णय जर अर्जदारास मान्य नसेल तर अर्जदार संस्थेविरुद्ध सहाय्यक निबंधक यांच्याकडे अपील करू शकतात, हेही समजून घ्या. त्याचप्रमाणे सभासद होण्यासाठी संस्थेकडे जर एखाद्या अर्जदाराने अर्ज केलेला असेल तर त्या अर्जाचा निकाल किंवा त्या अर्जासंदर्भातील सभासदत्व देण्यासंदर्भातील निर्णय हा संस्थेने तीन महिन्याच्या कालावधीमध्ये घेणं गरजेचं आहे. आणि जर संस्थेने सभासदत्वाबाबत होकारार्थी किंवा नकारार्थी निर्णय कळविलेला नसेल तर कलम बावीस उपकलम दोन नुसार संबंधित गृहनिर्माण संस्थेच्या सहाय्यक निबंधकाकडे अर्ज करून डीम मेंबरशिपची मागणी ही करता येते आणि यानुसार अर्जदार व संस्था यांची सुनावणी घेऊन निबंधक तसा निर्णय जाहीर करतात. त्याचप्रमाणे ज्यावेळेस अर्जदाराने सभासद होण्यासाठी संस्थेला जर अर्ज केलेला असेल आणि असा अर्ज जर संस्थेने नाकारला, तसा निर्णय हा अर्जदारा संस्थेने कळविला तर अशा वेळी काय, तर यामध्ये कलम तेवीस उपकलम दोन नुसार संबंधित सहाय्यक निबंधकाकडे अपील करून तशी दाद ही मागता येत असते. आणि जर समजा अर्जदाराच्या विरुद्ध सहाय्यक निबंधक यांनी निकाल दिलेला असेल तर अर्जदार हा विभागीय सहनिबंधकाकडे अपील अर्ज करून दाद मागू शकतो, ही बाब समजून घ्या.